आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. बागलाण तालुक्यात पावसानं मान्सूनपूर्व हजेरी लावली. गेल्या आठवड्यात पावसानं दमदार आगमन करून जमिनीला पेरणीयोग्य ओळ मिळाली आहे. त्यामुळे बागलाण तालुक्यात पेरणीपूर्व मशागत व पेरणीस सुरुवात झाल्यानं शेतकऱ्यांची पावली शिवाराची वाट चालू लागल्याने शिवारे गजबजली आहेत. बाजारपेठेत बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना मोठी लगबग दिसून येत आहे. बागलाण तालुक्यात पूर्व भागात खरीप पेरणीस योग आला असून मका, बाजरी या मुख्य पिकांसह पावसाळी भुईमूग, उडीद आदी पिकांच्या पेरणीला शेतकरी पसंती देत आहे. गेल्या अनेक दिवसांपासून कांदा भावात प्रचंड घसरण झाली आहे. भाव वाढेल यापेक्षा शेतकऱ्यांनी कांदा साठवून ठेवलाय. मात्र भाव न वाढल्यानं शेतकऱ्यांच्या पदरी निराशा आली आहे. मका पिकास चांगला भाव मिळत असल्यानं तसेच मागणी असल्याने यावर्षी मका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात वाढ होईल असं चित्र आहे. मृगाच्या पहिल्या पावसानंतर मोठ्या प्रमाणावर तण उगवते. पेरणीपूर्व मशागतीने तणांचा नायनाट होतो व पेरणी केलेली पिके निर्विघ्न होते. त्यामुळे पहिला पाऊस पेरणीपूर्व मशागतीला वेग देऊन जातो. यावर्षी पहिला पाऊस पेरणीपूर्व बरसल्यानं पुरेशी ओल झाल्यानं बहुतांशी शेतकऱ्यांची थेट पेरणी सुरू झाली आहे. ग्रामीण भागात बैल पेरणीचं महत्त्व टिकून असलं तरी वर्षभर बैल सांभाळ ही खर्चिक भाग ठरत असल्यानं पेरणीसाठी छोट्या ट्रॅक्टरला शेतकरी पसंती देत आहेत. चालू वर्षी कडक उन्हाळा होता, मात्र पाऊस कधी पडेल या अपेक्षा बळीराजा पावसाची आतुरतेनं वाट पाहत होता. अखेर हवामान खात्याच्या अंदाजानुसार 7 ते 8 जूनपासून पावसाचा प्रारंभ झाला. काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. त्यामुळे हलक्या मुरमाडात जमिनीत बाजरी पेरण्या, मका पेरण्या सुरू करण्यात आल्या. यावर्षी बियाणांच्या वाढलेल्या किमती, खते, ट्रॅक्टर भाडे, त्यातच मुलांच्या शाळा सुरू होत असल्यानं वह्या, पुस्तके, गणवेश अशा दुहेरी आर्थिक भार आल्याने शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलेत. यावर्षी तालुक्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून गेल्या 2-3 दिवसांपूर्वी पूर्व भागात वादळी वाऱ्यासह पावसानं हजेरी लावली. तसेच पश्चिम भागात देखील पावसानं बऱ्यापैकी हजेरी लावल्यानं शेतकरी वर्ग सुखावलाय. पेरणी योग्य पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. मात्र शेतकरी वर्ग तालुक्यात सर्वत्र जोरदार पर्जन्यवृष्टी व्हावी, छोटे मोठे तलाव, धरणे लवकरात लवकर भरून नदी नाले भरण्याची वाट बघत आहे. शेतकरी वर्ग दमदार पावसाच्या प्रतीक्षेत आहे. पेरणी होऊन 4-5 दिवसाचा कालावधी उलटल्यानं पाऊस उघडी देतो की काय अशी शंका शेतकऱ्यांमध्ये निर्माण झाली आहे. त्यामुळे पेरणी केलेल्या खरीप पिकांचं काय होणार याबाबत शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका निर्माण झाली आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल, खमताणे.